नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे. शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकतो की परतीच्या मान्सूनसाठी पोषक वातावरण तयार होत असल्यामुळे राज्यातील बऱ्याचशा भागांमध्ये पुन्हा एकदा मुसळधार ते जोरदार पाऊस वाढण्याची शक्यता आहे. खास करून आपण बघू शकतो की संपूर्णच महाराष्ट्रामध्ये मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यासह पाऊस येत्या अठ्ठेचाळीस तासात बरसण्याची शक्यता आहे. तसेच आपण बघू शकतो की विदर्भ, मराठवाडा या परिसरात देखील जोरदार ते मुसळधार पाऊस हजेरी लावण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आपण बघू शकतो की कमी दाबाचे क्षेत्र त्या ठिकाणी महाराष्ट्राकडे सरकत असल्यामुळे राज्यातील बऱ्याचशा भागांमध्ये मुसळधार ते जोरदार पाऊस वाढण्याची शक्यता आहे. तर कोणत्या जिल्ह्यामध्ये पडणार आहे आज रात्री व उद्या पाऊस मुसळधार ते जोरदार? तर त्या अगोदर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, छोटीशी अपडेट आहे. खास करून आपण शकतो की पुणे, नगर या परिसरात देखील जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. अंकलूज, सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या पट्ट्यात देखील हलका ते मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस वाढण्याची शक्यता आहे. लातूर, बीड, नांदेड, वाघोला तसेच आदिलाबाद, चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया, पुसद, लोणार या परिसरात देखील जोरदार पावसाच्या सरी कोसळण्याची शक्यता आहे. तसेच आपण बघू शकतो की बीड, लातूर, उस्मानाबाद या परिसरात देखील हलका ते मध्यम तर काही ठिकाणी अति जोरदार ते मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच आपण बघू शकतो की विदर्भात देखील बऱ्याचशा भागांमध्ये नागपूर, चंद्रपूर, भंडारा, आदिलाबाद, पुसद, लोणार, अकोला, अमरावती या परिसरात देखील जोरदार ते मुसळधार वादळी वाऱ्यासह मेघगर्जनेसह पाऊस हजेरी लावण्याची शक्यता आहे. पुणे, नाशिक, इगतपुरी, कोकणातील काही परिसरात देखील हलका ते